जिल्हा परिषद कवलापूर गट भाजपचे कमळ फुलणार सांगली जिल्हा परिषद कौलापूर गटात अत्यंत चुरशीची निवडणूक चालू आहे त्यामधूनच भारतीय जनता पक्षाचे जिल्हा परिषद कवलापूर गटचे भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ श्री प्रज्योती कांबळे आणि बामनोरी पंचायत समितीगण भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री संदीप राजेंद्र बंडगर आणि बिसूर पंचायत समितीगण राणी भोरे हे निवडणूक रिंगणात असून त्यांनी प्रचारात प्रचंड मोठी आघाडी घेतली आहे त्यांनी घर टू घर असा प्रचार चालू केला आहे त्यां त्यामुळे त्यांना मतदारातून मोठा प्रतिसाद मिळत आहे त्यांचे चिन्ह कमळ आहे वरील सर्व उमेदवारांची सामाजिक आणि राजकीय काम करण्याची पद्धत अतिशय चांगली आणि सर्व नावाजलेले उमेदवार आहेत परिचय फार मोठा आहे त्यां त्यामुळे त्यांचा विजय हा निश्चित आहे असे मतदारातून बोलले जाते आहे सौ मंजूश्री मंजूश्रीताई कांबळे व बांबोळी पंचायत समितीगणातून मी संदीप बंडगर व बिसूर ग पंचायत समिती गणातून राणीताई भोरे हे आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे तरी आम्हा सर्वांचा एकच ध्यास आहे की सर्वांगीण विकास मतदारसंघाचा विक सर्वांगीण विकास तरी आम्हा तिघांना कमळ या चिन्हा समोर येईल बटन दाबून विजयी करावे उमेदवार आम्ही तिघे उमेदवार आमचा एकच धोरण आहे गावचा सर्वांगीण विकास आणि आम्ही आमचे सर्वांचे लाडके आम नेते आमदार सुरेश भाऊ खाडे आणि आमचे ज्येष्ठ नेते निवासबाबू पाटील आमचे नेते भनदास पाटील अध्यक्ष या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गावच्या विकासासाठी प्रयत्नशील आहोत आणि इथून पुढे प्रयत्न करत राहू महिलांचे सक्षमीकरणासाठी शेतकरी युवा वर्गांचे प्रश्न आणि लहान मुलांच्या अंगणवाडी शाळा जे काही आहेत जे सगळ्या समस्या आहेत त्या सर्वांचा स सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू नमस्कार आज कोल्हापूरमध्ये भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हाचा प्रचार चालू होता या प्रचारासंदर्भात सौ म्हणजे श्री कांबळे जिल्हा परिषद आणि बांबनोळीचे आमचे संतदा बंडगर ह्या प्रचारामध्ये उपस्थित होते आ, लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि ह्या दोघांचं आणि आमच्या बोळीतही एक आहेत समिती घटक मैसूरमध्ये तर या तिघांचं एकच विजन आहे आत्ता की पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमार्फत ज्या काही ये योजना येतील त्या योजना ये या सगळ्या मतदारसंघामध्ये तळागाळापर्यंत पोहोचवणे आणि आपल्या नागरिकांचे जे काही समस्या असतील त्या समस्या सोडवणे हे एकच विजन घेऊन आम्ही सर्वजण ह्या रणांगणामध्ये उतरलेलो आहे आमचे नेते डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आमदार आपले मिर्जेचे तर त्यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व निवडणूक आम्ही करीत हो। आहोत आणि प्रत्येक गावातील नेते मंडळी प्रेरणास्थान आमच्यासोबत आहे आणि आम्हाला विश्वास आहे की लोक ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला प्रचंड बहुमताने आमचं कमाई हे चिन्हा समोरील बटन दाबून निवडून देतील आणि आम्हाला काम करण्याची संधी देईल धन्यवाद